समोर शेत दिसतंय, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. काय म्हणतात याला? सुख म्हणतात. कोकणात राहण्याचं सुख. कसला थंडगार वारा सुटलाय. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच या सुंदर अशा कोकणातल्या आणखी एका संध्याकाळी Mi Vishakha म्हणजेच kokanachi lek तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बरोबर एका आठवड्याने मी शेताच्या बांधावरती आली आहे शेत बघायला. शेतात यायला मला नेहमीच आवडतं. आज म्हटलं जाऊया, वेळ आहे आपल्याकडे, शनिवार आहे त्यामुळे लवकर घरी आली आहे, तर जाऊया शेतात एक फेरफटका मारून येऊया. आणि इतका सुंदर वारा सुटलाय ना, शेत वाऱ्यावरती डोलतंय, पाठीमागे पक्ष्यांचे किलबिलाट चिवचिवाट ऐकायला येतोय, कारण संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळतीला निघालाय आणि पक्षी पण त्यांच्या घरट्याकडे परत जात आहेत. तर त्यामुळे सगळं एकंदरीत वातावरण खूप छान, सुंदर आणि प्रसन्न झालंय. बॅकग्राऊंडला फक्त कुठेतरी एक मशीन कसलं तरी चालू आहे, तर त्याचा एक आवाज सोडल्यास बाकी सगळं निसर्गाचं संगीत चालू आहे. तुम्ही पण या माझ्यासोबत शेताच्या फेरफटक्याने या व्हिडिओची सुरुवात करूया. मी विसरलेच की मी एका मळीमध्ये हा फोन ठेवला आहे, ज्या मळीमध्ये पाणी नाही आहे आणि तो फोन असा कलता झाल्यामुळे जास्त काही रेकॉर्ड नाही झालं, पण आपण पुन्हा जाऊया.
संध्याकाळी शेताच्या बांधावर येण्याचं, शेतात फिरण्याचं सुखच वेगळं असतं. तिथे सूर्य मावळतीला चाललाय. आता त्याच्या रंगाच्या छटा पडलेल्या नाही आहेत, पण कधी कधी एवढे सुंदर रंग सगळीकडे पसरलेले असतात, अख्ख्या आभाळभर पसरलेले असतात की खूप छान वाटतं. आत्ता पण त्याची किरणं जेव्हा माझ्या चेहऱ्यावरती पडतायत मला खूप छान वाटतंय. तर असं आहे आपलं शेत. आत्ता मी बऱ्याच व्हिडिओपासून सांगत आली आहे, शेतात पालवी फुटायला लागली आहे. आत्ता शेत थोड्याच दिवसात पोटरीस येईल. मला वाटतं गणपतीच्या आसपास आपलं शेत पोटरीस येईल. आणि शेतात आणखी पाहुणे आलेत तर त्यांचीसुद्धा भेट घडवते. वरती आभाळात तुम्हाला कदाचित तेवढ्या स्पष्टपणे या फोनच्या कॅमेऱ्यामधून दिसत नसतील, तर असे छोटे छोटे कीटक तिथे असे जे फिरताना दिसतायत, तर त्या कीटकांना आमच्याकडे पिंगाणी असं म्हणतात. तर त्यांना पंख पण असतात आणि त्या पंखांच्या सहाय्यानेच ते उडतात. तर आता इथे आसपास मला कमी दिसतायत, पण हे जे पिंगाणी आहेत तर ते जर शेताच्या असे एवढ्या लेवलवरती जवळपास उडत असतील तर असं म्हटलं जातं की पाऊस येणार आहे. आणि आश्लेषा नक्षत्र आजपासून चालू झालं आहे, तर या नक्षत्राला गाढवाचं वाहन आहे. पाऊस कमी जास्त पडण्याची शक्यता आहे, कारण गाढवाला तेवढं काही पाणी आवडत नाही. पण बघू कसा पाऊस पडतोय. ती पिंगाणी ना तिथे मला माझ्या डोळ्यांनी स्पष्ट दिसतायत. ते जे दिसतंय काळा काळा छोटासा डॉट, तर ती पिंगाणी आहे ते बघा. बाबा ना इथे खाली झाडं किसवतायत, खैर आहेत तर ते किसवतायत. आपण बघून येऊया. मी पाय चप्पल घातली नाहीये तर त्यामुळे हळूहळू चालतीये. सुंदर असं आपलं शेत. आमच्या बाबांना अजिबात जीवाला शांतता नसते. परवाच वयोमानानुसार ढोपरं वगैरे दुखतात, तर त्या त्यासाठी म्हणून त्यांना आम्ही डॉक्टरकडून घेऊन आलो. ते स्वतःच डॉक्टरकडून जाऊन आलेत, पण आत्ता त्यांच्या जीवाला अजिबात शांतता नाही आहे. ते तरी पण तिथे काम करतायत. दिसतायत तुम्हाला? माझं बोट हे कधी सरळ, ते जे आहेत ना ते माझे आजोबा आहेत आणि या वयात पण ते इतके ॲक्टिव्ह आहेत. खरंच देवाची कृपा आहे त्यांच्यावर आणि आमच्यावरती पण.
निसर्गाच्या सान्निध्यात काम करताना कधीच थकायला होत नाही, कारण निसर्गाच्या सान्निध्यात माणूस कधीच एकटा नसतो. ते असे बघतायत, त्यांना नेहमी कुतूहल वाटतं. जेव्हा जेव्हा मी फोन घेऊन काहीतरी रेकॉर्ड करत असते किंवा जरी मी रेकॉर्ड करत नसेन तर तेव्हा त्यांना नेहमी असं वाटतं की मी प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करून ठेवावी, म्हणून त्यांचे बघा असे कसे काय चाललंय. माझी आजी फार लवकर देवाघरी गेली, म्हणजे मी तीन वर्षांची होते तेव्हा ती गेली. राणीने तिला पाहिल्याचं तिला आठवत असेल तर माहिती नाही, पण वेदू आणि राहीने माझ्या आजीला नाही बघितलेलं. पण आजोबांचा सहवास आम्हाला मिळतोय तर तेच खूप आहे, कारण आजच्या या जगात जिथे कुटुंब संस्थाच अस्तित्वात राहील की नाही हा प्रश्न पडतोय, तिथे अजूनही आम्ही आमच्या आजोबांच्या सहवासात राहतोय. तर यासाठी आम्ही स्वतःला खूप नशिबान समजतो की अजूनही आमचे आजोबा आमच्यासोबत आहेत, आम्हाला त्यांचा सहवास लाभतोय. तिकडे ना बहुतेक चिन्मयने काहीतरी राडा केला आहे म्हणून त्याला जग्याबाबा मारतायत, थोपटतायत. त्याचं दिवसभर काही ना काही चालू असतं. आता आपण घरी जाऊया. मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की एकतर ना आठवड्यातून दीड दिवसांची सुट्टी मिळते, ते पण शनिवारी मला घरी यायला साडेतीन पावणे चार हमखास होतात. आणि मग त्यानंतर मग घरी आल्यानंतर व्हिडिओ बनवण्याचा कधी कधी ना इच्छा होत नाही, कारण कायच दाखवणार. पण म्हटलं नाही, आज निदान आपण शेतात जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात तरी करूया. म्हणजे एकदा व्हिडिओला सुरुवात झाली ना की पुढे काही ना काही आपोआप येत राहतं, रेकॉर्ड करणार करावंसं वाटत राहतं, तो व्हिडिओ संपवावा, पूर्ण करावा असं वाटतं. म्हणून व्हिडिओची सुरुवात केली आहे शेतातून. ते बघा किती सारे पिंगाणी आले, ते बघा दिसतात. थांबा थांबा, बॅक कॅमेरा. हे जे कीटक गिड गिरक्या घालतायत ना, तर त्या कीटकांना आमच्याकडे पिंगाणी म्हणतात आणि हे शेताच्या बऱ्यापैकी जवळून उडतायत, तर त्यामुळे आपण असं कन्क्लुजन काढू शकतो की पाऊस येणार आहे आणि पावसाची तशी गरज आहेच. आत्ता जसं वातावरण आहे ना, तर तसं वातावरण खरं तर गणपतीमध्ये असावं, कारण त्या काळात फिरण्या हिंडण्यासाठी म्हणून बरं पडतं. जर त्या काळात धोधो पाऊस पडत राहिला ना, तर मग घराबाहेर पडण्याची इच्छाच होत नाही. यातला एखादा पिंगाणा जरी जवळ आला असता ना दोन सेकंदासाठी, तरी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवला असता, पण नाही येत आहेत ते, स्वैराचाराने हिंडतायत. पण आता तुम्हाला आयडिया आली असेल, त्यांना पंख आहेत तर ते पंख तुम्हाला दिसले असतील. आणि तुम्हाला तुमच्याकडे या पिंगाण्यांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.